नमस्कार, मायलेकी Marathi रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत ओल्या नारळाची गुबगुबीत करंजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कप मैदा घेतलाय, पाव कप बारीक रवा घ्यायचा आहे, चिमूटभर मीठ टाकायचं, सर्व मिक्स करूया. दोन चमचे साजूक तूप टाकायचं. तूप नॉर्मल वितळून घेतलं आहे. कडकडीत तापवायची गरज नाही. पिठामध्ये तूप छान मिक्स करून घेऊया. दोन्ही हाताने चोळून चोळून घ्यायचं. पिठाला एकसारखं तूप लागतं. थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजून घेऊया. पीठ आपल्याला चपातीच्या पिठासारखेच मळायचं आहे. एकसारखं मळून मळून घ्यायचं. एक चमचा साजूक तूप टाकायचं. तूप टाकल्यावर एक दोन तीन मिनिट छान मळून मळून घ्यायचं. जेवढे पिठाला मळून घ्याल तेवढे पिठाला लवचिकता येते. करंजी यामुळे खुसखुशीत तयार होते. पीठ इथे छान मळून झाले आहे. अर्धा तासासाठी झाकून ठेवूया. गॅसवर पॅन ठेवला आहे. एक चमचा खसखस टाकूया. खसखस कमी गॅसवर भाजायची आहे. खसखस बारीक असते त्यामुळे लवकर भाजते. सतत त्याला हलवत खसखस भाजून घेऊया. भाजलेली खसखस एका प्लेटमध्ये काढूया. पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. थोडेसे बदामाचे तुकडे टाकूया. तुपामध्ये छान भाजून घ्यायचे. भाजलेले बदामही एका प्लेटमध्ये काढूया. त्यानंतर ओल्या नारळाचा किस टाकायचा आहे. दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे किस थोडासा कोरडा होईल. चांगल्या प्रकारे किस आपला कोरडा झाला आहे. आपण इथे पाऊण कप गूळ टाकला आहे. मी इथे फोडलेला गूळ टाकला आहे. तुम्ही गुळाची पावडरही वापरली तरी चालेल. आणि पाऊण कप साखर टाकायची. सर्व खोबऱ्यामध्ये मिक्स करूया. गॅस मंद ठेवायचा आहे. गुळामुळे सारणला खूप छान टेस्ट येते.
साखर आणि गूळ वितळेपर्यंत मिक्स करत राहूया. दोन चमचे मिल्क पावडर टाकायची, भाजलेली खसखस टाकायची, तळून घेतलेले बदाम टाकायचे. सर्व छान मिक्स करूया. सर्व एकजीव करून घ्यायचं. मिश्रण इथे छान मिक्स झाले आहे. थोडंसं जायफळ किसून टाकूया. जायफळ शेवटी घालायचं. वास सारणमध्ये छान टिकून राहतो. गॅस आता बंद करायचा आहे. करंजीचं पीठ छान भिजलं आहे. थोडंसं असं मळून घ्यायचा. एका पोळीचा गोळा घ्यायचा, गोल करून घेऊया. पोळपाटावर पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली, त्यावर थोडेसे तूप टाकूया. पोळीवर असे पसरून घेऊया. थोडासा मैदा टाकायचा. मैदा पोळीवर पसरून घेऊया. पोळीला रोल तयार करून घेऊया. चाकूने छोटे छोटे पीस कापून घ्यायचे. लाटीला किती छान कळी पडली आहे. लाटी इथे गोल तयार करून घेऊया. पुरी लाटून घेऊया. पुरीपेक्षा थोडंसं पातळ लाटलंय.
आपलं सारण पाहिजे तसं कोरडं झालं आहे. पुरीवर सारण टाकूया. मी इथे दीड चमचा सारण टाकलं आहे. पुरीच्या कडांना पाणी लावून घ्यायचं. सर्व कडा दाबून घ्यायच्या. कडा चांगल्या दाबून घ्यायच्या म्हणजे तळताना सारण बाहेर येणार नाही. फिरक्याच्या चमच्याने पुरी कट करून घेऊया. सर्व पुऱ्या अशाच तयार करून घेऊया. सर्व पुऱ्या छान तयार झाल्या आहे. कढईमध्ये तेल गरम झालं. पुऱ्या तळायला सुरुवात करूया. मीडियम गॅसवर पुऱ्या तळून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता किती टम्म फुगली आहे करंजी. सर्व अशाच पुऱ्या तळून घ्यायच्या. तर आजची recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. या सणासुदीला अवश्य तयार करा. तोपर्यंत बाय.